नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. सरकारी नोकरी करण्याची तुम्हाला संधी मिळत आहे. कायमस्वरूपी नोकरी असणार आहे. NTPC limited यांच्या अंतर्गत मित्रांनो जागा निघालेल्या आहेत. गव्हर्नमेंट अंडरटेकिंग कंपनी आहे. चांगली संधी तुम्हाला नोकरी करण्याची या ठिकाणी मिळत आहे. तर असिस्टंट केमिस्ट या पदाच्या मित्रांनो 30 जागा निघालेल्या आहेत. कायमस्वरूपी नोकरी असणार आहे, तर नक्कीच अर्ज करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर कोण कोण या ठिकाणी अर्ज करू शकते? तर BSc chemistry मधून जर तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. सॅलरीचा जर विचार केला तर 30,000 ते 1,20,000 पर्यंत तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो सॅलरी मिळणार आहे. कायमस्वरूपी नोकरी असणार आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. तर नक्कीच अर्ज करायचा आहे. तर काय डिटेल प्रोसेस आहे, कशा प्रकारे या ठिकाणी अर्ज करायचा आहे, त्याचबरोबर जागा किती निघालेल्या आहेत, त्याचबरोबर एज लिमिट किती असणार आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आता व्हिडिओमध्ये पुढे पाहूयात.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, NTPC Limited, Government of India Enterprise यांच्या अंतर्गत मित्रांनो तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळत आहे. असिस्टंट केमिस्ट ट्रेनी या पदासाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला कायमस्वरूपी नोकरी करण्यासाठी या ठिकाणी संधी मिळत आहे. तर कोण कोण या ठिकाणी अप्लाय करू शकते, कोण इलिजिबल आहे? तर रेग्युलर फुल टाइम तुमचं MSc in केमिस्ट्रीमध्ये झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. 60% मिनिमम मार्क्स तुम्हाला असणे आवश्यक असणार आहे. जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल, SC, ST, PWBD candidate जर असाल तर या ठिकाणी तुमचे पासिंग मार्क्स जरी असेल तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज हा करू शकणार आहात. पॅकेज या ठिकाणी किती दिलं जाणार आहे? तर 30,000 ते 1,20,000 पर्यंत या ठिकाणी तुम्हाला पॅकेज असणार आहे. मित्रांनो, स्टार्टिंग तुमची जी बेसिक सॅलरी आहे ती 30,000 असणार आहे. असिस्टंट केमिस्ट ट्रेनी या पदासाठी 30 जागा निघालेल्या आहेत. मित्रांनो, कॅटेगरी वाईज या ठिकाणी विश्लेषण दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अनरिझर्व कॅटेगरीसाठी 15 जागा आहेत, EWS कॅटेगरीसाठी एक जागा आहे, OBC साठी 6, SC 6, ST 2 अशा टोटल 30 जागा या ठिकाणी निघालेल्या आहेत. सिलेक्शन प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे? तर ऑनलाईन तुमची टेस्ट घेतली जाणार आहे मित्रांनो, त्याच्या बेसिसवरती या ठिकाणी सिलेक्शन असणार आहे. तर याचं जे काही सिलेबस आहे तुम्हाला ऑफिशियल त्यांच्या वेबसाईटवरती ते मिळून जाईल. वयोमर्यादा किती असणार आहे? तर 18 ते 27 वर्ष ही ओपन कॅटेगरीसाठी वयोमर्यादा असणार आहे. त्याचबरोबर SC, ST यांसाठी 5 वर्ष या ठिकाणी शिथिल राहणार आहे. OBC कॅटेगरीसाठी 3 वर्षाची या ठिकाणी सूट दिली जाणार आहे. फीज किती असणार आहे? तर general category, EWS category, OBC category यांच्यासाठी 300 रुपये फीज आकारलेली आहे. त्याचबरोबर SC, ST, PWBD category, ex serviceman आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी या कोणत्याही प्रकारची फीज आकारलेली नाहीये. तुम्ही निशुल्क या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे 31/5/2025. त्याआधी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज करायचा आहे. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज हा करू शकणार आहात.